काल नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. आत्तापर्यंत विधानसभेत काय काय घडलं ते अगदी थोडक्यात सांगते. वंदे मातरम आणि महाराष्ट्राच्या गीताच्या जयघोषाने हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. काल अधिवेशनाचा पहिला दिवस होता आणि काल 75,000 कोटी पुरवण्या मागण्या मान्य करण्यात आल्या. तुकडेबंदी अध्यादेश विधानसभेत सादर करण्यात आला. राज्यातील 49 लाख जमीन अधिकृत करणार आहे. आदित्य ठाकरेंनी दावा केलेला शिवसेनेचे 22 आमदार भाजपाच्या गळाला लागले, तर मुख्यमंत्र्यांनी शिवसेना आमचा मित्रपक्ष, शिवसेनेचे आमदार भाजपात घेऊन काय करू असा टोला लगावलाय. अशातच मंत्री संजय शिरसाट यांनी आदित्य ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. शिवसेना उबाठाचे 13 आमदार फुटणार असा दावा संजय शिरसाट यांनी केलाय. खासगी कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांच्या साप्ताहिक सुट्ट्या वाढणार आहेत, तर काही दैनंदिन कामाचे काही तासही वाढवलेले आहेत. शाळा आणि कॉलेजच्या परिसरातील अवैध गुटख्याची दुकाने पाडणार असं गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी घोषणा केलेली आहे. तर फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी राज्य सरकार 60 दिवसात न्यायालयात आरोपपत्र सादर करणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. तर हे कालपासून आतापर्यंत काय घडलेलं ते होतं. पुढील असेच काही मुद्दे पाहण्यासाठी पाहत रहा PrahaarNews Live.